नमस्कार, माझ्या एकपात्री अभिनयाचं नाव आहे चहाबाज. तुम्ही तुम्ही आहोत तुम्ही प्रवासात आहात आणि स्टेशन आल्यावर तुम्हाला लगेच कळतं, कारण तो आवाज असतो, ए चाय चाय चाय, सगळ्यांना आवडतो, ते म्हणजे चहा. मी आणि बाबा हॉटेलमध्ये गेलो होतो. त्या हॉटेलमध्ये लिहिलेलं साधी चहा पाच रुपये, स्पेशल चहा पंधरा रुपये. बाबांनी साधी चहा घेतली आणि मी स्पेशल. बाबांनी माझ्या चहाची चव घेतली आणि म्हणाले, ए वेटर, या दोन्ही चहाची चव तर एकच आहे, मग याचं स्पेशल काय? तो वेटर म्हणाला, अहो साहेब, स्पेशल चहामध्ये आम्ही धुतलेला कप देतो आणि साधा चहामध्ये आ आ. आम्ही मी आणि बाबा मित्राच्या घरी गेलो होतो. दुपारची चारची वेळ होती. पुण्याला बाबांना ना चहा पिण्याची सुरसुरी आली होती. तो मित्र म्हणाला, अहो थांबा, मी आलो चहा घेऊन. बाबांना झाला आनंद, पण तो मित्र दोन मिनिटात बाहेर आला आणि म्हणाला, चला जाऊया. अरे तू तर म्हणालास की चहा घेऊन येतो, मग? अहो हो, चहा घेऊनच आलो ना. आमच्याकडे म्हणतात चहा देणे म्हणजे शिष्टाचार आणि चहा पाहुण्यांना देणे म्हणजे भ्रष्टाचार. आमच्यांना ना चहा आणि नाट्यसंगीत खूप आवडतो आणि रोज सकाळी उठल्यावर ए चहा, ए चहा, रात्रीच समय करण, रात्रीच समय करण, खात होतं पान, रात्रीच चहा, ए कुठे गेली चहा. अण्णांची बायको स्पष्ट आवाजात म्हणाली, स्पष्ट आवाजात ओरडली, मेलं जल्लं, लक्ष सारखं चहा चहा चहा. माझ्याऐवजी चहावालीशी लग्न केलं असतं ना तर बरं झालं असतं. घ्या आपले अण्णा शांतपैकी चहा पियत पेपर वाचत होते. पेपर वाचता वाचता अण्णांना अचानक ना अण्णा अचानक कोसळले. कोणी म्हणाला हार्ट अटॅक आलाय, तर कोणी म्हणाला दुसरं काय. पण अण्णा म्हणाले, काहीही नाही, मी तर चहा गाळत होतो, म्हणजे चहाची महागाई करत होतो. साखर महाग, उपाय बिन साखरेची चहा. दूध महाग, उपाय बिन दुधाची चहा. आता काय, चहाच महाग झाले. तुम्ही पिणार का चहा?